मी आता ही कुर्डूची भाजी काढते. ही बघा, ही मी आता कुर्डूची भाजी काढली आहे. ही आता ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत भरपूर मिळणार, नंतर ह्याला फुलं येतात. आता आमच्याकडे गौरीला च्या नैवेद्यासाठी 5 पालेभाज्या एकत्र करून भाजी करतात. शेवगा, लाल माठ, चवळीचा पाला, टायकळा आणि त्याच्यात ही कुर्डू पण घालतात. अशा 5 पालेभाज्या एकत्र करून नैवेद्यासाठी गौरीच्या आमच्याकडे भाजी बनवतो आम्ही. आता ही भाजी निवडून घेऊया, काही कीड वगैरे असेल तर साफ करून स्वच्छ मिठाच्या पाण्याने धुवून घेऊया आणि बारीक कापून घेऊया. हे जे दिसतंय ते कुर्डूचं फूल आहे. याची बी लाल माठासारखी असते. त्याच्या लाह्या काढतात राजगिऱ्यासारख्या आणि त्या दुधात घालून किंवा लाडू वगैरे बनवून खाऊ शकतो. आता बघूया भाजीसाठी लागणारं साहित्य. कुर्डू, मीठ, कांदा, लसूण, हिरवी मिरची, खोबरं. आता एक भांडं घेऊन गॅसवर ठेवूया. भांडं तापलं की त्यात तेल घालूया. तेल तापलं की त्यात मिरची घालूया. मिरची चांगली परतून घेऊया. मग लसूण घालूया. लसूण जरा व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतून घ्यायची आणि मग त्यात कांदा घालायचा. कांदा पण चांगला परतून घ्यायचा, मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा. चांगला ढवळून व्यवस्थित मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया. आता कांदा असा मऊ झालेला आहे. आता आपण त्यात भाजी घालूया. आता भाजी चांगली परतून घेऊया. ही भाजी जरा थंड प्रवृत्तीचीच असते म्हणून फार लोक खात नाहीत, तर ह्याच्यात थोडासा टायकाळा मिक्स केला तर चालेल. आता थोडं चवीपुरतं मीठ घालूया आणि पुन्हा भाजी मिक्स करून घेऊया. आता याच्यावर झाकण ठेवून देऊया. ह्या भाजीला थोडं पाणी जास्तच असतं, लाल माठासारखी जी भाजी असते त्यामुळे पाणी सुटतं. मग ह्याच्यात पाणी घालायची काही गरज नाही, ही भाजी वाफेवरच चांगली शिजून येणार. आता ही भाजी शिजून तयार झालेली आहे. आता याच्यात थोडं ओलं खोबरं घालून मिक्स करून घेऊया. मग भाजी खाण्यासाठी तयार. मग आपण ही चपातीसोबत खाऊ शकतो किंवा भाकरीसोबत पण खाऊ शकतो. आपण कुर्डूच्या भाजीची लाल माठाची जशी रवाची भाजी बनवतो तशी पातळ भाजी पण बनवू शकतो. ती पातळ भाजी भाकरीसोबत छान लागते.